श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. पूर्णपणे नम्रता भाव अंगी असल्याशिवाय सत्य सापडत नाही. समर्थ म्हणाले, आपल्या अंगी नम्रपणा हा असणं खूप गरजेचं आहे. समोरची व्यक्ती आपल्याला नमस्कार करत आहे आणि जर आपण जाणून बुजून नमस्कार करत नसू किंवा आपल्या बाजू आजूबाजूला मुली आहेत, कॉलेजचे मित्र आहेत, कॉलेजच्या मैत्रिणी आहेत, ते पाहून आपण जर समोरच्या व्यक्तीला नमस्कार करत नसू मग उपयोगाचं काय? आणि नम्रता का असणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये असणारं सत्यपणा. समर्थ म्हणाले, आपण सत्यपणाने वागतो का? स्वतःच्या मनाला प्रश्न विचारायचा की खरंच आपण घरातून बाहेर पडत असताना, बघा घरामध्ये आपण असतो, घरामध्ये आपल्याला आपल्या मित्राचा, आपल्या मैत्रिणीचा फोन येतो. आल्यानंतर आता आपल्या आईला काय सांगायचं, आपल्या बघा वडिलांना काय सांगायचं की मी कुठे चाललेलो आहोत. आपल्यावर झालेले संस्कार हे उत्तमाचे आहेत, परंतु आता आईला काय सांगायचं की खरंच मित्राचा कॉल आला होता, आपल्याला तिथे जायचं आहे, बरोबर की नाही? आपण खोटं सांगतो की परीक्षा आहे, परीक्षेचा मी अभ्यास करायला मित्राच्या घरी चाललेलो आहोत, परंतु आपण काय करतो, खेळण्यासाठी त्यांनी बोलवलेलं आहे आणि आपण बघा मैदानाकडे वाट धरतो. आपण पुस्तकं घेऊन जातो, बॅग घेऊन जातो, परंतु खोटं बोलून गेलेलो आहोत. आता प्रत्यक्षात आईने सोडलेलं आहे, आई वडिलांनी बघा प्रत्यक्षपणे सांगितलेलं, जा अभ्यास करायला चाललायस ना जा, परंतु अचानक त्याच रस्त्यातून आपला भाऊ किंवा बहीण बघा त्याच मार्गाने येत असतात आणि त्यावेळी बघा प्रत्यक्षात आपल्याला पाहतात की आपला भाऊ आपले बघा प्रत्यक्षपणे तिथे खेळायला गेलेला आहे. बहीण भाऊ बघा प्रत्यक्षपणे घरी येऊन आई वडिलांना ते सांगत बसतात. तेव्हा आई वडिलांचा बघा प्रत्यक्षपणे विश्वासच उडून जातो की खरं असेल का?
अभ्यास करायला मुलगा गेला होता, अभ्यास करायला मुलगी गेली होती, परंतु त्या मैदानामध्ये खेळ खेळत आहे. परंतु सत्य हे प्रत्यक्षपणे असणं गरजेचं आहे. आपल्याला खेळायचं आहे ना, खेळायच्या वेळेला खेळणं गरजेचं आहे. तो मुलगा घरी आला, हातपाय धुतले, बॅग ठेवली आणि प्रत्यक्षात बघा शांतपणे बसून राहिला. आई वडिलांनी विचारलं, काय रे बाळा, केला अभ्यास, झाला अभ्यास? तो म्हणाला, हो केला अभ्यास. मग त्यावेळी तो असा शांतपणे असताना बहिणीने भावाने प्रत्यक्षात पाहिलं होतं. त्यांनी विचारलं, मग आज किती रन काढल्या, तो आऊट झाला होतास ना? तो मुलगा शांत झाला, घाबरला की कोणीतरी पाहिलं असेल किंवा कोणीतरी सांगितलं असेल, या दृष्टीने तो शांत झाला आणि रडू लागला. परंतु रडण्यातूनच त्याने आई वडिलांना सांगितलं की आई बाबा मला माफ करा, मी खोटं बोललो, मला माझ्या मित्राचा फोन आला होता, पण मी अभ्यासासाठी नव्हतो गेलो, तर खेळण्यासाठी गेलो होतो. आता विचार जर केला तर आई वडील आपल्या लहान मुलांना किंवा बघा मुलींना खेळण्यासाठी सोडत नाही का? सोडतातच. परंतु खरेपणाने ना, जर तुम्ही असं जर सांगितलं असतं, बाबा खेळायला चाललोय, नंतर मी आल्यानंतर अभ्यास करेन, सोडलं असतं ना. परंतु खोटं बोलून जर तुम्ही खेळण्यासाठी गेला, मग आई वडिलांचा विश्वास राहील का हो? शेवटी आपणच विश्वासघात केला की नाही? खोटं बोलून काय केलं आपण? विचार करा, आपण स्वतः स्वतःशी प्रथमतः खोटं बोललो, आई वडिलांशी खोटं बोललो, परंतु ज्यावेळी कोणीतरी आपल्याला पाहिलं त्यावेळी आपला देह घाबरला की नाही? आता नम्रता कशी असावी? नम्रता हा भाव बघा प्रत्यक्षात आपल्या घरामध्ये येणारे पाहुणे जे येत असतात त्यांच्याशी बोलत असताना बघा आपल्या आई वडील असतात, मोठे कोणी बघा आजी आजोबा असतात, ज्यावेळी आपल्या घरामध्ये कोणी पाहुणे येतात आणि त्यांच्याशी ते गप्पा मारत असतात तेव्हा आपला देह मध्ये मध्ये बोलत असतो, बरोबर की नाही? परंतु आपण नम्रतेप्रमाणे बघा नम्रतेने आपण बोललं गेलं पाहिजे. अरे तुरेची भाषा करून आपण बघा एखाद्याचं मन दुखवतो. नम्रता हा गुण आपल्या अंगी कसा असावा?
चांगला स्वभाव का महत्त्वाचा आहे? खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलो ना तर खरा स्वभाव हा आता पाहायला मिळत नाही. चांगला स्वभाव, चांगले भाव अंगी असल्याशिवाय, चांगले गुण आपल्या अंगी असल्याशिवाय आता जगायचं मुश्किल झालेलं आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला आईवडिलांची जी शिकवण, आईवडिलांचे संस्कार हे उपयोगी पडत असतात. परंतु विचार जर केला ना, ते संस्कार, ती शिकवण आपण शेवटच्या क्षणापर्यंत टिकवत नाही. लहानपणी असायचो, बिनधास्तपणे खेळायचो. कोणाच्या दाराशी जरी आपण खेळत असलो की बघा कोणी आपल्याला ओरडत नसायचे. परंतु जसजसे आपण मोठे व्हायला लागलो तसतसे लोक बघा आपल्याला ओरडायला लागले ना, कारण आपण आवाज करायचो, तिथे खेळायचो. परंतु आपण त्रास दिलेला आहे लोकांना, मग ते जर आपल्याला ओरडत असतील तर आपण शांतपणाने आपण घरी आलो पाहिजे, तिथे खेळलं नाही पाहिजे ना. परंतु आपण काय करतो, दुसऱ्या दिवशी परत तिथेच जातो आणि खेळत राहतो. मग ते जेव्हा ओरडतील तेव्हा पुन्हा आपण बॅट बॉल घेऊन घरी येतो. म्हणजे लोकांना त्रास देण्यापेक्षा आपल्यामध्ये शेवटी बदल होणं गरजेचं आहे ना. आपण काय विचार करतो, आपल्याला ओरडले ना की आपण त्यांना सुद्धा सांगायचं की तुमचा मुलगा सुद्धा इथे खेळायला येतो ना. म्हणजे आपण काय विचार करतो की खेळायला कोणी विरोध करत नाही, परंतु आवाज जर कोणी केला, ओ बघा खेळताना आवाज होतो की नाही, मग लोकांना त्रास होतो. लोकांना त्रास होता कामा नये. मग का सांगितलं, पूर्ण नम्रता भाव अंगी असल्याशिवाय. नम्रता ही हा असा गुण आहे ना की प्रत्यक्षात भल्या भल्या लोकांना बघा शेवटी नम्रतेप्रमाणे झुकावं लागतं. म्हणून तुमच्या अंगी प्रत्यक्षात नम्रता हा गुण असणं आवश्यक आहे. आणि खरं पाहायला जर गेलं तर सत्यपणा असणं नक्कीच उत्तमच आहे. सत्यपणा जर नसेल तर उपयोगाचं काहीच नाही आहे. कारण काही लोक आपल्याला खोटं बोलत असतात, आपण लोकांशी खोटं बोलत असतो. खोटं बोलण्यातून काहीच प्राप्त होत नाही. समोरची व्यक्ती आपल्याला नमस्कार करते, आपण सुद्धा नमस्कार करणं गरजेचं आहे. परंतु नमस्कार करत असताना बघा, ज्याप्रमाणे आपण नमस्कार केलेला आहे त्याप्रमाणे सत्यपणा सुद्धा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे.
आपला देह हा धुतल्या तांदळासारखा असला पाहिजे. जेव्हा आपल्याला कुठे जायचं असेल तर नक्कीच आपल्या आईवडिलांना बरोबर जिथे जायचं तेच सांगून घराबाहेर पडणं आवश्यक आहे. खोटं बोलून जर आपण घराबाहेर पडलो तर शेवटी आपला देह घाबरल्याशिवाय राहणार नाही. का घाबरतो? कारण आपण खोटेपणाने बाहेर चाललेलो आहोत, बरोबर की नाही? कुठे पार्टी असेल तिथे आपण जातो, कुठे खेळायला जायचं असेल तिथे जातो. बघा, कोणी मित्रांनी बोलवलं, मैत्रिणींनी बोलवलं की तिथे जातो, परंतु जे आहे ते सत्यपणे बोललं गेलं पाहिजे. म्हणून मुलांना शिकवण का प्राप्त करून दिलेली आहे? बरे सत्य बोला, यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. मग सत्यपणाने जर आपण वागलो, सत्याच्या मार्गाने आपण जर चाललो तर लोक बघा उत्तम प्रकारे आपल्याला मानतील ना. जर आपण सत्यपणाने नम्रतेपूर्वक जर आपण वागलो नाही तर लोक बघा आपल्याला कोणीही विचारणार नाही. म्हणून पूर्ण नम्रता भाव अंगी असल्याशिवाय सत्य सापडत नाही. जय जय रघुवीर समर्थ.